संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात किंवा कोणत्या गोष्टी करू नयेत, चला या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. संक्रांतीच्या सुगड पूजनात हळदी कुंकवात हळद लावावी का? सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्यामुळे हळद कुंकवाला हळद नाही लावला तर कसं चालेल? त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. नंबर 2, यावर्षी मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची कोणती वस्तू वापरू नये. यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरवा, केसरी तसेच मकर संक्रांतीचा रंग काळा रंगावर आधारित वस्त्र तसेच साडी परिधान करू शकता. नंबर 3, मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकता का? संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी आपण दागिने घालू शकतो. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने घालू शकते. नंबर 4, संक्रांतीला गजरा लावावा का? या संक्रांतीला अनेक जण अशा अफवा फैलवतात आहेत की गजरा किंवा सोन्याचे दागिने हळद लावू नये, पण असं काहीही नाही. फक्त Sankrati देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून असल्यामुळे साडी किंवा कोणतेही पिवळे वस्त्र घालू नये एवढाच नियम आहे. गजरा लावायला काहीही हरकत नाही. नंबर 5, पिवळ्या रंगाचे पदार्थ संक्रांतीला खाऊ नये का? संक्रांत 2025 मध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असे वाटते की पिवळ्या रंगाचे पदार्थ जसे की वरण किंवा कोणतीही डाळ किंवा इतर पिवळे पदार्थ खावे किंवा नाहीत. तुम्ही पिवळ्या रंगाचे पदार्थ खाऊ शकता. पदार्थ खायला काहीच नियम नाहीत. जे पाहिजे ते खाऊ शकता. फक्त पिवळ्या वस्त्राचे नियम पाळा. बाकीचे सर्व अफवा आहेत, त्यावर विश्वास ठेवू नका. नंबर 6, पिवळ्या रंगाच्या वस्त्राचे नियम देखील फक्त संक्रांतीच्या दिवशी आहेत. म्हणजे फक्त संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे घालायचे नाहीत. इतर वर्षभर तुम्ही पिवळा रंग वापरू शकता. नंबर 7, यावर्षी मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू वापरू नये. यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरवा, केसरी तसेच मकर संक्रांतीच्या काळा रंगावर आधारित वस्त्र तसेच साडी परिधान करू शकता. नंबर 7, संक्रांतीला कोणत्या गोष्टीचे दान करावे? नंबर 1, मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीही साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. गरिबांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. नंबर 2, सौभाग्यवती स्त्रियांनी सौभाग्याच्या वस्तूंना दान करावे. मान्यतेनुसार सौभाग्याचे 14 वस्तू दान केल्यास आपल्या पतीचे आयुष्य वाढते आणि घरात नेहमी सुख शांती राहते. लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न असते. तर या गोष्टी तुम्ही संक्रांतीला चुकूनही करू नयेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व हे व्हिडिओ आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.